You call yourself mid, mid like, mediocre, not failing, not flying, not first.
चला बाळांनो, गुड इव्हिनिंग. कसे आहेत सगळे? चला, आज आपण थोडा लवकर क्लास घेतोय कारण मला थोडं बाहेर जायचं आहे. ठीक आहे, क्लासला सुरू करतोय आपण लवकरच. तिसरा उपघटक आहे बघा. काल आपण दोन उपघटक पाहिले होते, आज तिसरा उपघटक आहे अक्षरासाठी अंकाचा वापर. आता याच्यामध्ये कशा प्रकारचे प्रश्न असतात ते थोडे तुम्हाला सांगतो मी, हा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आवाज डबल येतोय का? ठीक आहे, आता येत नाही ना? आता येतोय का बघा डबल आवाज? ओके, चला.
चला आता याच्यामध्ये बघा तुम्हाला हे प्रकरण आठ मार्काला आहे, बरोबर. याच्यामध्ये तुम्हाला बघा काल जे दोन प्रकरण घेतली होती अंकासाठी अंक असेल तो थोडंसं तेच प्रकरण टफ असतं. अंकाचं समजत नाही लवकर, कोणतं समजत नाही, अंकाचं लवकर समजत नाही, तेच प्रकरण तुम्हाला टफ जात आहे. बाकी हे अक्षरा अंक अक्षरासाठी अंकाचा वापर हे सोपं जाणार तुम्हाला. पुन्हा चिन्हाचं असतंय ते पण सोपं जाणार, अक्षरासाठी अंकासाठी चिन्ह असतंय. फक्त अंकासाठी अंक हेच प्रकरण थोडं टफ आहे, तेवढीच जास्त तयारी करावी लागते. आता तुम्हाला ह्या प्रकरणात आठ पैकी आठ मार्क मिळतातच. ठीक आहे. बघा इथं प्रश्न घेतो मी आता, लगेच वेळ नाही घालवत, की मगर हा शब्द बघा पूर्ण प्रश्न लिहित नाही मी, काय प्रश्न असतो सेम प्रश्न असतो. काय असतो, एका सांकेतिक भाषेत हा हा शब्द असा लिहितात, हा शब्द असा लिहितात, तर त्याच सांकेतिक भाषेत हा शब्द कसा लिहिल, असाच प्रश्न सगळीकडे असतो, म्हणून मी पूर्ण प्रश्न लिहित नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक एक वाक्य दिलेलं असतं त्यांनी की अक्षराचा आणि चिन्हाचा किंवा अक्षराचा आणि अंकाचा क्रम सारखा असेलच असे नाही. हे वाक्य खूप महत्वाचं आहे. हा, चिन्हांचा क्रम आपल्याला सवय काय असते बघा, मगरला तीनशे बारा आहे, मगरला काय तीनशे बारा, गरज गरजला आहे दोनशे चौतीस, तिसरा शब्द आहे गजम, गजमला आहे दोनशे चौदा. तर त्या सांकेतिक भाषेत गजर हा शब्द कसा लिहितात, गजर. आता इथे लक्षात घ्या तुम्ही, इथे तुम्ही लक्षात घ्या की काय आहे की चिन्हाचा आणि शब्द, इथे शब्द दिले चिन्ह नाही, आणि अंकाचा क्रम सारखा असेलच असे नाही. याचा अर्थ काय, तुम्ही म ला तीन म्हणायचं नाही, ग ला दोन एक म्हणायचं नाही आणि र ला दोन म्हणायचं नाही. तर तुम्हाला काय करायचंय की याच्यामध्ये प्रत्येक अक्षराला प्रत्येक अंक कोणता येईल तो काढायचा आहे, बरोबर. आता इथं कसा काढायचा ते आपण घेऊया. कसा काढायचा बघा, लक्षात घ्या. आता तुम्हाला प्रश्न असा सलग असतो, असा एका खाली एक असतो का नाही. बघा प्रश्न तुम्हाला कसा असतो, सलग असतो. आता इथे शब्द आणि अंक आहेत म्हणून तुम्ही काय करू शकता, लिहून घेऊ शकता परत त्याच्या खाली, बरोबर. पण ज्यावेळेस चिन्ह वगैरे दिली असतात त्यावेळेस लिहित बसायचं नाही. चिन्ह आल्यानंतर ते काय करायचं, तिथंच करायचं. आता ते कसं करायचं मी ते घेईल. आधी एवढं सोपं घेऊया हे शब्द आणि अंक हे.
तिघांचा गट करायचा. ह्या तिघांचा काय करायचा, आधी एक गट करायचा. ह्या तिघांमध्ये ह्या तिघांमध्ये समान अक्षर कोणता आहे पाहायचं. कोणता आहे समान अक्षर बघा या तिघांमध्ये. इथं म आहे, इकडं म आहे का, इथं म आहे. तिघांमध्ये समान असणारा ग आहे. मी ग ला गोल केला. हे बघा, इथे ग आहे, इथे ग आहे, इथं ग आहे. ग ला गोल केला, इथे ग लिहिला मी. मग इथे ग हे समान आहे अक्षर आहे. मग इकडे समान अंक कोणता आहे बघा, तर इथे मला दोन दिसतोय. कोणता दिसतोय? दोन. म्हणजे ग ला कोणता अंक आला? दोन. आता काय करायचं, दोघा दोघाच्या केली, तिघांमध्ये समान आहे का बघितलं तर आहे ग. मग इथं पण तिघांमध्ये समान दोन अंक आहे. आता दोघा दोघाची जोडी करायची. या दोघांमध्ये समान अक्षर कोणता आहे तर र आहे. मग र ला मी त्रिकोण केला. मग इकडे बघा समान कुठला आहे, तीन आहे. याचा अर्थ र बरोबर काय आहे, तीन आहे. आता राहिलेला म ला एकच असणार, ज ला चारच असणार, हे काय मी लिहित नाही. आता काय करायचं, ह्या दोघांची जोडी करा. वरच्या दोघांची झाली, आता खालच्या दोघात. ह्या दोघात समान ज आहे बघा, हे बघा ज, तर ह्याला मी चौकोन केला समजा, ज ला मी चौकोन केला ज. मग ह्याच्यात ज, मग दोघांमध्ये समान कोण आहे तर चार आहे. कोण आहे? चार. म्हणजे ज बरोबर काय आला, चार. आता इथं मच राहिला म्हणजे मला एकच असणार, मला एक असणार. चला आपण आता इथे बनवूया. ग ला काय आहे, ग ला दोन आहे. ज ला काय आहे, ज ला चार आहे. र ला काय आहे, र ला तीन आहे. अशा प्रकारे आपला अक्षर आपण काढलेली आहेत. बघा समजतात का तुम्हाला, समजलाय का? हा सोपा प्रश्न आहे बाळांनो. हा प्रश्न आपण आपल्याला इझी जायला हवा, इझी. खालचं दिसत नाही वाटतं बऱ्याच जणाला, मी बोललेलं ऐकू गेलं असेल. इथलं दिसत नसेल तर इथं लिहितो र बरोबर तीन आलंय आणि ज बरोबर चार आहे. हा, इथं नाही काही जणाला खाली.
चला, समजलं असेल तर पुढचा प्रश्न घेऊया. आता चिन्हाचा घेऊया. आणि असा प्रश्न हमखास शंभर टक्के असतोच परीक्षेला. असा प्रश्न अक्षरासा अक्षरासाठी अंकामध्ये तरी देतील, नाहीतर चिन्ह आणि अंक तरी देतील. कुठल्या तरी एका ह्याच्यामध्ये तुम्हाला हा प्रश्न शंभर टक्के असतोच. असे गट करायचे आणि समान समान शोधायचं. चला बघा, आता पुढं चिन्ह पाहूया आपण. अ म न हा शब्द आहे आणि त्याच्यासाठी चिन्ह आहेत. गोल काढून त्याच्यामध्ये अधिक चिन्ह म्हणजे काय केलंय, चार भाग केलेत वर्तुळाचे. त्यानंतर त्रिकोण आहे आणि भागिले चिन्ह आहे. ओके. त्यानंतर दुसरा शब्द आहे न गर, नगर. त्याला चिन्ह आहेत, वर्तुळाचे चार भाग, स्वस्तिक आणि स्टार आहे. ओके. त्यानंतर पुढचा आहे समर, त्रिकोण आहे, दोन नंबरला स्वस्तिक आहे आणि तीन नंबरला गुणुले आहे. तर तुम्हाला काय काढायचं आहे बघा, लक्षात घ्या. मगर, म ग र या शब्दाला कोणती चिन्ह येतील? आता बघा तुम्हाला काय करायचं, इथे प्रश्न दिलेला आहे, शब्द शब्द किंवा अक्षर आहेत आणि इकडे चिन्ह आहे. अ ला हे चिन्ह असं नाही, अक्षरांचा चिन्हाचा क्रम सारखा आहे असं नाही. आणि याच्यावर जवळजवळ शंभर टक्के प्रश्न असतोच, हे लक्षात घ्या. आता बघा लक्षात घ्या, इथे तुम्हाला काय करायचंय की तिघांचा गट करायचा आहे. काय करायचं आहे? तिघांचा गट. तिघांमध्ये कोणतं अक्षर समान आहे का बघा. अ तिघांमध्ये नाही, म तिघांमध्ये नाही, न तिघांमध्ये नाही. म्हणजे याचा अर्थ तिघांमध्ये कोणतंही अक्षर समान नाही. ओके.
तिघांमध्ये कोणतंही अक्षर समान नाही, मग चिन्ह पण नसणार समान. ओके, मग आता काय करायचं, दोघांचे गट करायचे. कुठल्या दोघांचे? पहिल्या दोघांचे गट करायचे, ह्या दोघांचे. आता ह्या दोघांमध्ये समान अक्षर कोणतं आहे तर न आहे. मी न ला कट कट केला इथे, न ला कट केला. इकडे समान कोण आहे बघा दोघांमध्ये, तर वर्तुळ आहे, म्हणजे हा भाग आहे. ओके, चला आता काय करायचं, खालच्या दोघांचा गट करायचा, ह्या दोघांचा गट करायचा. ह्या दोघांचा झाला, आता ह्या दोघांचा. ह्या दोघांमध्ये समान कोण आहे तर र आहे. मी र ला इथं गोल केला. आता ह्या दोघांमध्ये समान कोण आहे? स्वस्तिक आहे. कोण आहे? स्वस्तिक. ओके, चला र ला हे आलं. परत बघा आता, आता काय करायचं, हे दोन, हे आणि हा गट झाला, परत हा दोघांचा गट. आता पहिला आणि चौ तिसरा, पहिला आणि तिसऱ्यामध्ये बघायचं. आता पहिले आणि तिसऱ्या समान कोण आहे? समान आहे कोण आहे? म. मग म ला कोणतं पहिल्या आणि तिसऱ्यामध्ये, म्हणजे ह्याच्यात आणि ह्याच्यात समान त्रिकोण आहे बघा. कोण आहे? त्रिकोण. म ला त्रिकोण आहे. म्हणजे आता लक्षात आलं, राहिलाय कोण? अ. अ ला भागिले असणार. ह्याच्यात राहिलाय कोण? ग. ग ला स्टार असणार. आणि ह्याच्यात राहिलाय कोण? स. स ला काय असणार? गुणुले असणार. आपल्याला बघा इकडे कोणता बनवायचं, म ला पाहिजे, तर म ला काढलंय आपण. हे बघा म ला त्रिकोण आहे, म ला काय आहे? त्रिकोण आहे. त्यानंतर ग, ग ला बघा इथे बघा ग ला इथे आहे स्टार राहिलाय, ग ला स्टार आहे. आणि र ला काढलाय आपण, र ला काय आहे? स्वस्तिक आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला काढावे लागतंय. आता बघा एक लक्षात घ्या की इथे मी एका खाली एक दिले. आता हे एका पुढे एक असणार, तुम्हाला काय असणार, हे एका पुढे एक असणार असं, म्हणजे हे इथं असणार, दुसरं त्याच्या पुढे असणार, आणि हे त्याच्या पुढे असेल किंवा खालच्या ओळीला पण आलं असेल. तर काय करायचं एक लक्षात घ्या की तिथेच तुम्ही काय करायचं, मनातल्या मनात दोन पहिले दोन शब्द घ्यायचे आणि ते त्यात समान अंक अक्षर कोणतं आहे ते बघायचं, समान चिन्ह कोणतं आहे ते बघायचं. हे काढायला गेला तर तुमचा वेळ जाईल तिथे. ही चिन्ह सगळी अशी ओळीनं काढायला गेला तर वेळ जाईल. अंक आणि अक्षर काढा, एका खाली एक काढा, पण चिन्ह असेल तर वेळ जाईल. वेळ वाचवण्यासाठी तुम्ही सरळ ओळीमध्येच समान अंक घ्या पहिल्या दोघात, समान अक्षर घ्या, समान चिन्ह घ्या, परत दुसरा गट करा, दुसऱ्या गटात बघा, मग पहिला आणि तिसरा घ्या. ओके. आणि पहिल्या सर्वात पहिल्यांदा तिघात पण समान घ्या आधी. पहिल्या सर्वां आधी काय करा, तिघात पण समान घ्या. तिघात समान अक्षर कोणता आहे, चिन्ह कोणता आहे. जर नसेल तिघात समान तर दोन दोनचे गट. आलं लक्षात? आता इथं तीन दिलेत, कधी कधी तुम्हाला चार देतील, एक दोन तीन अजून एक खाली देतील, तर चौघामध्ये समान, मग तिघात, मग दोघात. पण जास्त करून चौ चार देत नाहीत, नव्याण्णव टक्के तीनच असतात. किती असतात? तीन. तीन शब्द, तीन चिन्ह. ओके, इथपर्यंतच. आलं लक्षात त्यांच्या? चला ओके, ठीक आहे, लक्षात आलंय तुमच्या. चला ओके, आपण आता मिश्र स्वरूपाची गणित पाहूया. मिश्र स्वरूपामध्ये बघा शंभर टक्के एक प्रश्न असतो. मिश्र स्वरूपामध्ये शंभर टक्के एक प्रश्न असतो, कधी कधी दोन पण येतात. त्यामुळे मिश्र स्वरूपाची उदाहरणं आपल्याला आली पाहिजेत. बघा प्रश्नच लिहितो आता इथे. मिश्र स्वरूपाचा प्रश्न काय? एका सांकेतिक भाषेत, हे ठरलेलंच असतं याच्यामध्ये, एका सांकेतिक भाषेत अधिक म्हणजे बघा, अधिक म्हणजे गुणुले, दुसरा आहे वजा म्हणजे वजा म्हणजे अधिक, आणि गुणुले म्हणजे भागिले. तर तर सात अधिक चार वजा बारा गुणुले तीन किती, बरोबर किती?
आता इथे बघा मी प्रश्न पूर्ण लिहिलाय. हा प्रश्नाचा पार्ट किंवा प्रश्नाचा जो भाग आहे तो भाग मला या स्वल्पविरामुळे समजतो की इथपर्यंतचा हा भाग आहे, ह्याच्या पुढचा भाग हा इथपर्यंत आहे. तर इथं स्वल्पविराम नाही देणार कारण आणि शब्द आलाय. ओके, तर प्लस किंवा अधिक म्हणजे गुणुले, याचा अर्थ काय, अधिकला गुणुले म्हटलंय, वजाला काय म्हटलंय अधिक म्हटलंय आणि गुणुलेला भागिले म्हटलंय. तर ही पदावली दिलेली आहे तुम्हाला सात अधिक चार वजा बारा गुणुले तीन. आता ही पदावली मी इथं लिहितो, सात अधिक चार वजा बारा गुणुले तीन ही पदावली आहे. बरीचशी मुलं काय करतात, डायरेक्ट ही पदावली सोडवायला बघतात आणि उत्तर काढतात. पर्यायात उत्तर दिलेलं असतंय, लक्षात घ्या, पर्यायात उत्तर दिलेलं असतंय. मग तुम्ही काय करता, डायरेक्ट उत्तर काढणार कुठलं तरी, ठीक आहे. पण इथे काय करायचंय तुम्हाला बघा, हे सातला सात, हे चारला चार, हे बाराला बारा आणि हे तीनला तीन. अंकामध्ये काही बदल केलाय का यांनी? नाही, चिन्हामध्येच केलाय. सातला सात लिहिलंय, चारला चार लिहिलंय, बाराला बारा लिहिलंय, तीनला तीन लिहिलंय. काही बदल केलाय का अंकामध्ये? नाही, कारण इथं अंकामध्ये त्यांनी काहीच करायला सांगितलेलं नाही. चिन्हामध्ये बदल करायचा आहे तुम्हाला. आता प्लसला किंवा अधिकला काय म्हटलंय त्यांनी बघा, अधिक म्हणजे गुणुले, याचा अर्थ इथे गुणुले चिन्ह येणार. दुसरा आहे वजा, वजाला काय म्हटलंय बघा त्यांनी, हे बघा इथं वजा म्हणजे अधिक, याचा अर्थ इथं काय असणार अधिक. आणि तिसरा आहे गुणुले, गुणुले म्हणजे काय आहे भागिले, तर गुणुले म्हणजे भागिले. अशा प्रकारे हे तुमचं आता काय झालंय, समीकरण तयार झालंय. आणि आता तुम्हाला काय सोडवायची पदावली. पदावली सोडवताना आधी कंस सोडवतात, मग वर्ग सोडवतात, मग गुणाकार किंवा भागाकार आणि त्याच्यानंतर बेरीज किंवा वजाबाकी. तर आपल्याला इथे आधी काय सोडवायचं आहे, इथे आधी आपल्याला गुणाकार सोडवायचा आहे. काय सोडवायचा आहे? गुणाकार. आणि जे सोडवायचं आहे त्याच्या खाली लाईन मारली तर खूप उत्तम होईल, म्हणजे लवकर आपल्याला लक्षात येईल. मग ह्याचा गुणाकार किती आला, सात चौक अठ्ठावीस. पुढचं आहे तसंच लिहा. ओके, आता तुम्हाला भागाकार करावा लागेल. काय करावं लागेल? भागाकार. बारा भागिले तीन. जर तुम्ही सोपा भागाकार आहे, तीनचा पाडा म्हणायचा, तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन तीन नऊ, तीन चौक बारा. डायरेक्ट पण तीन चौक बारा होतंय. म्हणजे याचं उत्तर किती आलं? चार. किती आलं? चार. अठ्ठावीस अधिक चार, अठ्ठावीस आणि चार बत्तीस. बत्तीस तुमचं <clears throat> final उत्तर आहे. बत्तीस तुमचं फायनल उत्तर आहे. ब्लर दिसतंय का जरा?
चला, समोर असल्यामुळं थोडं ब्लर दिसत असेल, आता दिसतंय चांगलं वाटतंय. चला, हा प्रश्न आता तुमच्यासाठी देतोय, तुमच्यासाठी प्रश्न आहे. चला, तुमच्यासाठी प्रश्न देतोय आता. बघा, पूर्ण प्रश्न लिहित नाही मी. पी म्हणजे, कारण प्रश्न काय सेमच असतो एका सांकेतिक भाषेत, हे ठरलेलंच असतंय. आलं लक्षात? पी म्हणजे अधिक स्वल्पविराम, क्यू म्हणजे गुणिले, आर म्हणजे आर म्हणजे वजा आणि एस म्हणजे भागिले. तर इथं प्रश्न आहे बघा, पंचवीस, हे पंचवीस आहे हा, पंचवीस यस पाच क्यू सात आर पंचवीस पी. आता इथे प्रश्न बसत नाही, मी इथे इकडं लिहितो हा, पूर्ण प्रश्न तिथे बसत नाही, मी इथे खाली लिहितो प्रश्न, कारण पूर्ण प्रश्न एका ओळीत आला तर तुम्हाला सोडवायला सोपं जाईल. प्रश्न बघा, पंचवीस यस पाच क्यू सात आर पंचवीस पी आणि शेवटला पाच दिलाय त्यांनी, बरोबर काय? पर्याय त्यांनी बघा काय दिले. पहिला पर्याय आहे दहा, दुसरा पर्याय आहे पंधरा, तिसरा पर्याय आहे पंचवीस आणि चौथा पर्याय आहे तीस. चला, मी समोर आल्यानंतर I think दिसत नाही वाटतंय, आता दिसतंय. मी बाजूला सरकलो की दिसतंय. चला बघू, बऱ्याच जणांनी पर्याय नंबर दोन पंधरा असं उत्तर दिलंय. चला, नक्ष नक्ष दोन, प्रवीण लाड दोन, प्रथमेश दोन, मंदार दोन, सार्थक दोन, प्रवीण दोन, अभिमन्यू दोन, अनुष्का दोन, मृन्मयी दोन, आर्या दोन, श्रीतेज पंधरा, शैला पंधरा, सलोनी दोन, प्रांजल दोन, प्रवीण दोन, योगेश दोन, आस्था दोन, श्रीतेज दोन, राम दोन, अवधूत दोन, प्रसन्न दोन, आराध्य दोन, आर्य दोन, मंदार दोन, विदिता पंधरा, स्वरूप पंधरा, वंश दोन, प्रसन्न पंधरा, नाईक दोन, पूर्वा पंधरा, रुद्र दोन, विदिता पंधरा, प्रवीण दोन, श्रवण दोन, श्रेया दोन, दीपक क्रांती दोन. ठीक आहे, कोणाचाच वेगळा पर्याय आला नाही. याचा अर्थ तुम्हाला पदावली अतिशय चांगल्या प्रकारे समजते येते. आता इथं मी पर्याय काही वेळासाठी इथले पर्याय पुसतो. ओके, एक मिनिट. चला, ओके, फोन आला होता.
चला बघ, रेंजचा प्रॉब्लेम झाला वाटतंय. चला बाळांनो, मला वाटतंय रेंजचा प्रॉब्लेम झाला. मी ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला ग्रुपवर टाकतो. या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला ग्रुपवर टाकतो. रेंजचा प्रॉब्लेम झाला वाटतंय, दिसताना गेलंय. या प्रश्नाचा हा मी प्रश्न शेवटचाच घेणार होतो, कारण सव्वा सहा वाजल्यात. या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला पाठवतो. ओके, चला सर्वांना बाय.
चलो चलो छुच्चोय चलो छुच्चोय.
हम्म.